आज आम्ही चारही मित्र निघालोय सरसगड सर करायला. आमच्या प्रवासाची सुरुवात आम्ही नारळ फोडून केली आणि आम्ही निघालो थेट सरसगडाकडे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलोय आमच्या मित्रांसोबत सरसगड सर करायला. बरं, त्या अगोदर सरसगड करण्याच्या अगोदर दोन महत्त्वाचे स्पॉट आम्ही आज करणार आहोत. पहिले तर उन्हेरे, उन्हेरे गावात असलेला उन्हेरे कुंड हा बघायला आलोय आणि त्याच्यानंतरला आम्ही जाणार आहोत श्री बल्लालेश्वराला. सुखदुःखाने होई नाणे दिले देवाने उन्हेरे. उन्हेरे गावात उन्हेरे कुंड आहे. बरं, हे कुंड गरम पाण्याचं आहे. आता हे गरम पाणी कुठून आलं तर आख्यायिकेत सांगितलं जातं, प्रभू राम जेव्हा इकडे होते वनवासासाठी तेव्हा त्यांनी सीतामाईसाठी इथे बाण मारून स्थानासाठी त्यांनी इथे जागा निर्माण केली आणि ती जागा तयार झाली उन्हेरे गावात. चला पाहूया उन्हेरे कुंड. आता आपण उन्हेरे कुंड इथे आलेलो आहोत. एकूण 3 उन्हेरे कुंड आहेत. उन्हेरे गावात 3 कुंड आहेत. दोन जिथं आपण आता आहोत, एक हा पुरुषांसाठी आणि दुसरा या भिंतीच्या पलीकडे आहे तो स्त्रियांसाठी आहे. त्याचबरोबर तिसरा उन्हेरे कुंड हा आपल्याला बाहेर पाहायला मिळतो.
उन्हेरे कुंडावर फ्रेश होऊन आम्ही निघालो श्री बल्लालेश्वर यांना भेटायला. आम्ही पोचलो तेव्हा आरती चालू होती. मग आम्ही चारही मित्र आरतीत तल्लीन झालो. बाप्पाचं दर्शन घेतलं, त्यांच्याकडून आशीर्वाद घेतला आणि पुढे आमच्या पुढच्या प्रवासासाठी निघालो.
आमदार आमचा
गावकरी भेटलेले.
कुठले गावचे?
हा, पालीचे. उन्हेरे गावात उन्हेरे कुंडात आम्ही स्नान करून फ्रेश होऊन नंतरला गेलो श्री बल्लालेश्वर यांना भेट द्यायला. बाप्पाचं दर्शन घेऊन आता आम्ही चाललोय सरसगडाला. आता लवकर म्हणजे सगळ्यात लवकर जर कोण जात असेल गडावर तर ते आम्ही आहोत, रात दुपारचे 12 वाजता. तर चला मग जाऊया.
लोक गड उतारले.
मी गडद चढतोय 12 वाजता. असा रस्ता पकडला जिथं
अजून 5 मिनिट झाले नाही, नाही तर झाला यांचा उन्हाचा बोलतो चढू आम्ही.
चढू शकतो.
अजून
पण तुझी उदित मुलं झाली
तेवढा चढायचा आहे. झाला दमला, मेन ओनर दमला आमचा.
ओनरचा सकाळी 3ला उठण्याचा कॉल होता, गडी 6 वाजता उठलाय.
ठीक आहे ना, ठीक आहे, चालेल, पण हा गड आम्ही कंप्लीट करूनच राहू.
तर बघू शकत आहे तुम्ही आजचा गड. मी असा आलो आम्ही आणि राजेश वगैरे सगळे इकडे आहेत. तर चढायला सुरुवात केली, खूपच हार्ड आहे.
या बाजूने
आणि येताना सर्वांनी
काळजी घे,
काळजी घ्या, कारण इकडे पाय स्लिप वगैरे होऊ शकतं.
पाय तिरके मग. आणि आपल्याला इथं
आणि राजेश आता मला इकडे भेटलाय. आणि पायऱ्या बघू शकत आहे तुम्ही,
मातीत खोदलेल्या पायऱ्या आपल्याला सुरू झाल्यात.
म्हणजे इथून स्टार्ट झालाय आणि जो आम्ही जो खालना आलोय तो असा आहे, पूर्ण एकदम व्ह्यू असा आहे. आणि जो बी येईल तर नीट या सर्व, ठीक आहे. तुम्हाला अजून पुढे माहिती देतोच आहे. तर तुम्ही इथनं ही स्टार्ट आम्ही केलं आहे, अजून पुढे खूप माणसं आहेत, तर बघू शकता तुम्ही. पुढचा कंटिन्यू करतोय आम्ही. तर आपली पोरं अशीच इथं बसलेली आहेत थकलेत,
नाही 5 मिनिटं झाल्यावर दम खाते, नाही 5 मिनिटं झाल्यावर दम खाते. अशी कशी
कोणी नाही दम खाल्लाय. भाई तर आज फुल आलाय, पहिल्यांदा आलाय गडावरती, पहिल्यांदा गडवर आलाय जीन्स वगैरे घालून,
भाई जीन्सवर आलाय, भाई जीन्सवर आलाय.
पण थांबलाय ना अजिबात.
पण थांबलाय ना, जिद्द नाही सोडले, झेप घेतले आकाशी.
रघुनाथ आजोबांचा आशीर्वाद घेऊन ते आलेत.
तर अजून आम्हाला पुढे खूप जायचं आहे गाईस.
मला वाटलं आम्ही चुकले दुपारी 12 वाजता येऊन, पण नाही, आम्हाला वर दिसतायत
आम्ही दुपारी
हे दाखव रे, ते वर दाखव माणसं.
माणसं की त्यांनी पण चुका केल्यात आमच्यासारख्या.
खूप आहेत अजून. नाही, आम्ही निघणार होतो कम से कम 4ला काहीतरी, पण 5:30, पण आम्ही 12 आम्हाला 12 असं वाटलं की कमी होऊन, पण बघायला गेलं तर इकडं खूप ऊन आहे.
हा म्हणजे 4ला गड सोडून आम्हाला 8ला गड चढायचा होता, पण काही कारणास्तव 12 वाजलेत. नाही, 12 वाजलेत, आमचेच 12 वाजलेत शेवटी. राकट सरसगडची चढाई करून आता आम्ही पोचलोय त्याच्या मध्यभागी. जर माझ्या डाव्या बाजूला, त्या बाजूला दाखव संकेत जरा, त्या बाजूला बघाल तर 96 पायऱ्या आहेत त्या सुरू होतात. आणि आम्ही आता बसलोय त्या 96 पायऱ्याच्या बाजूला एक गुफा आहे, त्या बाजूला थोडा आराम करतोय, थोडा चिल करू आणि त्याच्यानंतर आम्ही वर चढाई करू, कारण की आमच्या बॅगेतलं पाणी आता हळूहळू संपायला लागलंय. मुरक्या
आपल्या दोघांना गाड्या आहेत. आपण जाऊ इकडची.
आहे काय काय वटवाघूळ वगैरे?
अरे मोबाईलची बॅटरीच एवढी आहे खराब काय डेंजर.
<laughs>
टॉर्च लावतोय.
पुढे अजून आहे काय?
हा गुफा मोठी आहे गाईस. कालुकात बॅटरी पण आपली खूप सुंदर आहे ना.
अरे कालकात तर दिसतंय काय?
<laughs> थोडी मजा मस्ती करत चाललोय. आता यात कालुकात दाखवण्यासारखं तुम्हाला सध्या काय नाही. कदाचित आता इथे काय असू शकतो ते पण नाही सांगू शकत. जर काय माहिती मला मिळाली गुगल किंवा इत्यादी काही पुस्तके वाचताना तर तुम्हाला मी सांगेनच नक्की.
हे बघ रे, कोरीव काम करते हा.
चला ये चल. हा गड समुद्र सपाटीपासून 444 मीटर उंच आहे.
हा.
त्यानुसार मला हा पण तेवढी उंची पार केले.
हा.
एक गोष्ट अशी आहे की या गडावर आत्ताच्या स्थितीत चालण्यासारखं, कारण की ऊन असल्यामुळे उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे झाडं नाहीत. तर एक क्वचित झाडं जिथं तुम्ही विश्राम करू शकता, बसू शकता आरामासाठी, नाहीतर तुम्हाला लगातार चालायचंच आहे.
पाण्याच्या बाटल्या सगळ्या संपल्या गाईस,
एक चुकी आम्ही परत केले, पाण्याच्या चुक्या.
पण आता वरती पाणी आहे, खूप चांगलं आहे.
पाणी नाही.
बिसलरीपेक्षा आपला भारी एकदम पाणी, एकदम गडाचा एकदम प्युअर थंडगार नेचरमधला.
हा जो गडाचा एक नेचरमधला पाणी आणि तो ज्याचे त्या पाण्याची जी काही घनता असते ती जड असते, पण तो जो काही थंडगार गारवा असतो त्या पाण्यात आणि शेवटी सह्याद्रीचा पाणी आहे तर ते प्यायला मजा येईल, हे एक निश्चित.
हा
बाकी दुसऱ्यांदा गड सर करतोय, पहिल्यांदा निष्कर्ष परिवारासोबत आलेलो, आत्ता मित्र आहेत आम्ही चौघे, तर त्यांच्यासोबत गड सर करत असताना खरंच सरस वाटते गड. पुन्हा एकदा सरस आहे रे, सरस आहे त्याचं ना.
सरस गड नाव ठेवलं.
तर मित्रांनो आता आपण सरसगडावर आहे. सरसगड हा पाली गावाच्या पूर्व दिशेला असतो, स्थापन आहे हा किल्ला. या किल्ल्याचा जर इतिहास सांगायचा झाला तर 1346मध्ये निजामशाह आता अहमद यांनी सिंहगड, तोरणा म्हणजे पुण्या प्रांताचे किल्ले जिंकून तो जेव्हा कोकणात आला त्याच्यानंतर त्यांनी सुधागड, सुरगड आणि सरसगड जिंकला. त्यानंतर हा किल्ला आदिलशाहीकडे गेला. काही कालांतराने शिवाजी महाराजांनी हा किल्ला त्यांच्या हाती जिंकून घेतला. हा किल्ला जेव्हा जिंकून घेतला त्याच्यानंतर महाराजांनी, मी चुकत नसेल तर मुकुंदराव असेल ते, मुकुंदरावांकडे ह्या किल्ल्याची देखभालीसाठी त्यांनी हा देखभालीसाठी किल्ला दिला. जेव्हा हा किल्ला देखभालीसाठी दिला त्यावेळी या किल्ल्यासाठी महाराजांनी 2000 होन त्या काली दिले होते. त्याचबरोबर ह्या किल्ल्यावर आपल्याला पाली दरवाजा जिथं आम्ही बसलोय त्याच्यानंतरला पुढे आपल्याला पाण्याचे टाके बघायला मिळतील. खाली येताना मी एक वास्तू दाखवली, त्याचबरोबर एक कोरीव गुफा आपल्याला 96 पायऱ्याच्या खाली आपल्याला उजव्या दिशेला दिसलेली आहे. पुढे बघूया आपल्याला अजून काय काय पाहायला मिळतोय आणि आमच्यासोबत तुम्हाला देखील हा आम्ही सरसगड नक्कीच दाखवू आणि आम्हाला जितकी माहिती या गडाबद्दल देता येईल आणि या गडाचा काय अनुभव आहे हा आम्ही तुमच्यासोबत शेवटी शेअर करूच.
या प्रवेशद्वारामधून आतमध्ये एंटर करताच आपल्याला इथे सुरक्षा चौकी देवडी पाहायला मिळते.
देवडी आहे,
महाराजांच्या काळात इथे मावले हा सैनिकांना राहण्यासाठी या देवडी बांधलेल्या आहेत.
सैनिकांना राहण्यासाठी जागा होती. जे आपण पुढे बघूया काय काय होतं.
आणि पुढे
हा, आपण वर जाणार आहोत. हा, आणि या बाजूने जाणार आहोत.
कुठल्या
या
हे शिडी आहेत ना,
वरती येताच सरसगडाचा नकाशा दिलेला आहे ते.
बालेकिल्ल्याकडे त्या बाजूला सरसगडचा नकाशा आहे. सरसगडचा नकाशा
चपला दे भाई.
हे ना. हा, आता जे आपण आलोय बघा, कोरीव गुफा दिसत आहेत. मगाशी गुफा आम्ही दाखवल्या, त्याच बाजूला ह्या 96 कोरीव पायऱ्या आहेत. तिथून आम्ही आता पाली दरवाजाकडे आलोय. आता या बाजूला ते पाण्याचे टाके दाखवतोय, महादेव गुफा आहे, तालीम आहे, गुहा आहे, परत बाह्य तटबंदी आहे आणि त्याच्यानंतर पाण्याच्या टाके आपल्याला बघायला मिळते. तसा आपण दरवाजा सर आपला त्या बाजूने वलसा टाकत आपण दरवाजापाशी पोचणार आहोत आणि तिकडनं बुरुज सर करत आपण त्या बालेकिल्ल्याच्या ठिकाणी पोचू. तिथे जाऊन मग केदारेश्वराचं मंदिर आहे आणि मग तिकडची जी काही माहिती असेल ती मी तुम्हाला देईन. पण त्याच अगोदर युवा मराठा फाउंडेशन महाराष्ट्र यांनी एक चांगला फलक इथे लावलेला आहे. त्यांनी ऐतिहासिक नोंदी काय काय आहेत त्या सांगितलेल्या आहेत. एक फोटो मी तुम्हाला स्क्रीनवर शेअर करेन, नक्कीच वेळ काढून वाचा. इकडून पाली दरवाजाकडून वर आलेलो आहे. त्याचबरोबर माझ्या डाव्या बाजूला दोन बाजू लागतात. एक जर माझ्या या बाजूला बघितलं तर या बाजूला झेंडा बुरुज आहे आणि त्याचबरोबर इकडे जिथे तुम्हाला सध्या सुस्थितीत नाहीत पण ज्या काही आपल्याला पायऱ्या दिसतात त्या आपल्याला गडाच्या बालेकिल्ल्यावर घेऊन जातील. बालेकिल्ला हा गडाचा सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो आणि आम्ही आत्ता तिकडेच जातोय. चला तू ये. ये संकेत, चल. आणि संकेतला पहिले वर जाऊ दे.
जय
जय.
जय जय विजय असो.
मगाशी आम्ही दक्षिण दरवाजा सॉरी दक्षिण बुरुज चढून जसा वर आलो तसे आम्हाला 5 पाण्याच्या टाके दिसले. आता आम्ही 6व्या पाण्याच्या टाक्यावर आहोत. त्या 5 पैकी 2 पिण्याच्या अवस्थेत होते आणि 2 तिथं पाणीच नव्हता. तर आम्ही 6व्या टाक्यावर आलो शेवटी, कारण की आम्हाला इथून वरून आता वलसा टाकून वरच्या दिशेला जायचं आहे केदारेश्वर मंदिराच्या इथे. बघा तुम्ही बिसलेरीचं पाणी प्या. हा, सुख म्हणजे नक्की काय असतं तर बघा तिकडे.
उदित, कसं आहे पाणी?
एकदम थंड.
आणि एक गोष्ट लक्षात येईल आपल्याला की बिसलेरी असेल किंवा जे आपल्याकडे घरी पाणी येतो त्याच्यापेक्षा नॅचरल आणि माणसाला हवे असलेले जे काही क्षार असतात पाण्यातले, ते जर कुठल्या पाण्यात मिळत असतील तर ते सह्याद्रीच्या या पाण्याच्या टाक्यातच, आणि त्याची चव आपल्याला गडांवर कुठल्याही मिळेल. तर आम्ही आता कातल कोरे खोले होते तिकडे होतो आणि त्याच्या समोरच एक्झॅक्ट कदाचित चोर दरवाजा असू शकतो, तोच आहे. ये येतेस?
त्याचे जा जरा बघ काय आहे.
व्हिडिओ चालू आहे अर्जुन? ठीक आहे, ये. हा, चोर दरवाजाच वाटतोय.
किती आहे आतमध्ये वंडर?
ये, काय जास्त नाही, ये इथना दिसतंय. आपण आलोय असं वाटतंय गेल्या वेळी.
समोरचा भाग दिसतोय, हे समोरचा भाग दिसतोय.
उद्या या. हा.
हा, ये ये ये, पण एका एकाने या. आर्यन, छोटीशी वाट आहे. या या,
असला याच्यामध्ये पहिला.
चालू ठेव. ये ये, छोटीशी वाट आहे.
ये लवकर ये.
आला काय तो?
हे पुढे बघा, डायरेक्ट हे असेल.
हा, सुंदर असा चोर दरवाजातून या.
कॅमेरा दे.
कॅमेरा दे. हा हा,
थांबा.
नीट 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 येऊ दे, नीट. हा, तर जो आम्ही रस्ता बोललेलो चोर दरवाजा, अर्थात गुप्त दरवाजा आपल्याला इथं सापडलेला आहे.
ते बाहेर जा, बाहेर जा.
नको येऊ, नको येऊ.
एक चांगलं काम युवा मराठा फाउंडेशन यांनी केलं की प्रत्येक ठिकाणी त्यांनी असे वर दाखव जरा, असे बोर्ड लावलेत जेणेकरून लोकांना, नवख्या ट्रेकर्सला समजेल नेमकं तिथं त्या काली काय असेल.
आमचे पाय स्लिप होत आहे.
ते पोचलेत खाली.
लवकरच या.
जातो कॅमेरा आताचा असं मला आता हाताची सपोर्ट आहे, पण कॅमेरा मी नाही घेऊ शकत.
मस्त दिसतोय.
पण गाईस दाखवतो खालती उतरल्यानंतर.
तर आम्ही गुप्त दरवाजातून उतरलो, तुम्ही पाहिलं असेल. तिकडे थोडं आम्ही पुढे चालत आलो तेव्हा आम्हाला शौचकूप दिसलं. म्हणजे पूर्वीच्या काली बाथरूमसाठी काय सोय सुविधा असते ते आपल्याला दिसून आल्या. आणि माझ्या या बाजूला समोर जो काही बुरुज तुम्हाला दिसतोय, आता भग्न अवस्थेत असला तरी त्याला चिलखती बुरुज असं नाव आहे. त्याचबरोबर या बाजूला पुढे मला एक पुन्हा एकदा पाण्याचा टाका दिसते आणि समोर दिल्ली दरवाजा आहे. ये पाणी बघूया.
पाणी आहे.
हा, पाणी भरल्यावर आवाज असेल एकदम, म्हणजे भारी असेल.
दाखव.
पाणी तर नाही, पण जर पावसाळ्यात तुम्ही आलात तर कदाचित इथं पाणी हा पूर्ण भरलेलं बघण्यासारखं असेल.
बघण्यासारखं असेल. स्ट्रक्चर सही आहे.
ज्या प्रकारे स्ट्रक्चर आहे ते मस्त आहे.
सो पुढे अजून थोडाच आहे आमचा.
तिथं दिंडी दरवाजा.
फायनली आम्ही गाईस पोहोचणार.
हा समोर दिसतोय तो आपल्याला दिंडी दरवाजा आणि त्याच्या या बाजूला आपल्याला आंबा नदी दिसून येते. समोरच आपण बघत असाल त्या बाजूला तर पालीगाव दिसून येतं. या एक मित्रांसोबत सह्याद्री फिरणं याच्यात एक वेगळा आनंद आहे आणि मित्रांसोबत सह्याद्रीत राहणं एक वेगळा आनंद आहे. तो आनंद आता आम्ही चौघ जण अनुभवत आहोत. या तुम्हाला जे काही दिसत दिंडी दरवाजाच्या इथे, मला वाटतं कदाचित खोबण्या असू शकतात त्या काळातल्या दरवाजा. इथे त्यावेळी दरवाजा असू शकतो छोटा. आता मी काही मोठा इतिहासकार नाही, पण कदाचित असू शकतात, हा असा मी अंदाज लावतो. पायऱ्या चढतो मग. आणि या बाजू ए सांभाळून सांभाळून सांभाळून, म्हणजे सह्याद्रीत असाल तर ही गोष्ट होईल. दिंडी दरवाजा जसं तुम्ही चढून येता तर त्या बाजूला तुम्हाला उत्तर बुरुज दिसतो. ज्याप्रमाणे आपण दक्षिण बाजूने आलो तिकडून तेव्हा आपल्याला दक्षिण बुरुज दिसला, त्याप्रमाणे या बाजूला उत्तर बुरुज आहे. आजही हा किल्ला बघण्यासारखा आहे आणि खरंच जर तुम्हाला किल्ल्यावर यायचं असेल ना तर किल्ला पाहायला नको तर तो अनुभवायला या. नेमकं मग त्या काली आपले पूर्वज असतील, मराठे असतील, त्यांनी हा गड कसा त्या काली चढला असेल तर, आणि त्याचबरोबर ह्या गडावर ज्या काही लढाया झाल्या असतील किंवा काही जो काही इतिहास आहे तो कसा असेल, हा अनुभव या वास्तूमधून. त्यासाठी आपण सह्याद्रीत आलं पाहिजे आणि गड सर केले पाहिजे आपल्या नव्या पिढीने. सुंदर आहे. तिथे पण बघ, तिथे पण एक बुरुज दिसतोय. आलो आलो. सुंदर आहे रे, भग्न अवस्थेत आहे पण ठीक आहे. समोर आपल्याला जी काही वाट दिसते ती महादरवाजाची वाट आहे. तर इकडे बघितलं तर महादरवाजाचा प्रवेशद्वार आपल्याला दिसून येतोय. भग्न अवस्थेत असल्यामुळे ही वाट आता ट्रेकर्ससाठी किंवा सगळ्यांसाठी ही वाट आता सध्या तरी बंद आहे. त्यामुळे आपल्याला सरसगडावर जर यायचं असेल तर तुम्ही प्रवेशद्वार पाली दरवाजाचा आहे तिकडनं तुम्ही येऊ शकता. आपण जेव्हा इथनं एंटर मारतो तेव्हा या प्रवेशद्वाराच्या वर आपल्याला तीन आकृत्या दिसून येतात. त्याचं काहीतरी विशिष्ट अर्थ असू शकतो. दोन तर कमल मला दिसते आणि त्याच्यामध्ये जे काही आकृती आहे त्याचं काहीतरी विशेष महत्व आहे. जर ते मला मिळालं त्याचा काही तर मी तुम्हाला सांगेन नक्कीच. त्याचबरोबर मला वाटतं सरकारकडून किंवा कुठल्या तरी एखाद्या संस्थानाकडून, कदाचित समोर असलेला युवा मराठा फाउंडेशन असेल त्यांच्याकडून हा दरवाजा लावलेला गेला आहे. अत्यंत सुंदर त्या काळातले एक फील देतोय आपल्याला हा दरवाजा. आणि लावताना पण त्या काळाचा विचार केलाय. जर आतमधून आलात तर बघा या बाजूला या प्रकारे हे केलंय. आणि खोबणी नाहीये पण पूर्वीच्या काळात जे काही आपल्याला लॉक लावता येईल असा काही त्यांनी प्रयत्न केलेला आहे, त्यासाठी त्यांना thank you. तसेच आपण इकडनं पुढे चालत आलो की आपल्याला पुरातन वास्तू दिसतात. या आमचे दोन शिवरायांचे मावले ऑलरेडी येऊन बसलेले आहेत इथे. बालेकिल्ल्याची ही बाजू आहे आणि बालेकिल्ल्याच्या या बाजूच्या इथे पुरातन वाड्याचे अवशेष आपल्याला काही प्रमाणात दिसून येतात. आपण अंदाज लावू शकतो की या पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यापासून इकडे पहिल्या काळात हे असू शकतात वाडे वगैरे सैनिकांसाठी किंवा मंत्रिमंडळासाठी. त्याप्रमाणे उदितने प्रश्न केला हे मस्जिद आहे का, तर हे मस्जिद नाही आहे, तर नवनाथांचाच काहीतरी असं आपल्याला पाहायला मिळतो. कारण की जर नवनाथांचं आपण पाहिलं तर त्यांचा पण जे काही असेल, समाधी असेल किंवा प्रार्थनास्थळ असेल, जे काही ते पण एक प्रकारे आपल्याला त्याचा मस्जिदीसारखा वाटतो, पण ही मस्जिद नाही आहे. बऱ्याच जणांचा इथे प्रश्न पडतो की ही मस्जिद आहे का गडावर, तर ही मस्जिद नाही आहे. या आपण केदारेश्वराचं मंदिर पाहूया. हे सोडून जेव्हा आपण या बाजूला येतो तेव्हा आपल्याला खोदीव तलाव पाहायला मिळतो आणि केदारेश्वराचं मंदिर पाहायला मिळतो. पुरातन वाड्याचे अवशेष 9, म्हणजे इथं वाडा असावा. हा जो काही भाग तुम्हाला दिसतोय या भागात तुम्हाला वाडा असावा असा आपण अंदाज लावू शकतो. आणि इकडे हा जो काही तुम्हाला परिसर वाटतोय आता, जो जिथे पालवी फुटले, झाडं आलेले आहेत छोटी छोटी, तो जेव्हा आम्ही 2 वर्षापूर्वी 3 वर्षापूर्वी सरसगड सर करायला आलेलो तेव्हा इथे तलावात बऱ्यापैकी पाणी होतं. याचा अंदाज आपण लावू शकतो की वर बालेकिल्ल्याच्या वर त्या काली शिवपूर्व कालात किंवा शिवकालात आपल्याला इथे पाण्याचा तलाव पाहायला मिळाला असता. आणि याच बाजूला समोर आपल्याला केदारेश्वराचं मंदिर दिसतोय. अशा प्रकारे आम्ही आमचा गड शेवटच्या टोकापर्यंत आलेलो आहोत आणि गड आता न्याहाळू, जरा विश्राम करू आणि लवकरच तुम्हाला आमचा काय अनुभव आहे या गडाबद्दल आणि नेमकं या गडावर काय यावं, हा गड कसा सर करावा, काय गोष्टी ज्या आम्हाला नवख्या ट्रेकर म्हणून समजल्या किंवा काही आमच्या ज्या काही चुका असतील त्या आम्ही नक्की तुमच्यासोबत शेअर करू. असेच आमच्यासोबत राहा आणि व्हिडिओ बघत राहा.
जाऊया.
मित्रांनो, आम्ही मगाशी गुप्त दरवाजाने गेलो, आत्ता येताना आम्ही गणेश शिल्प या मार्गाने येतोय आणि आत्ता आमचे मित्र आणि मी गणेश शिल्प पाहतोय.
पहिले त्यांचं बरोबर होत असेल. एवढी जरा असताना कोण नाही असणार.
काय कोरीव काम आहे ना.
हो, इथं देवाचं इथं राजा, इथं देवाचं असेल.
काय काय
देवाचं कुठे इथं असेल. हो, इथे.
मस्त. पण त्यावेळी हा काम कसा केला असेल? काय हे पंत्या आत्ताच्या असेल.
हे आता जास्त, कारण का असं पण ते.
पहिले तर तुम्हा सर्वांना
महाराष्ट्र
महाराष्ट्र दिनाच्या
महाराष्ट्र दिनाच्या
दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
आता मी माझ्या मित्रांना विचारतो की आजचा तुमचा अनुभव कसा होता?
अनुभव बोलायला गेलं तर खालून तर एकदम असं एकदम दिसायला तर एकदम इझी वाटत होता, पण चढताना होता फार भारी.
इझी
पण एवढा काय वाटलं नाही. आलो पण रिस्क मध्ये आलो, पण थोडा भीती वाटली, पण ठीक आहे, एवढा चांगला आहे. जर
तुला?
बरा नाही, एकदम बरा वाटला.
कोणी येत असेल तर केअरफुली या प्लीज. आणि
हा, आणि जर यायचं
पाण्याची सोय,
पाण्याची सोय नाही, पण आहेत एक दोन.
असलं तर सकाळी लवकर या, कारण की आम्ही 12 वाजताच चढायला सुरुवात केली आणि ऊन खूप असल्या कारणाने पाणी पण
हा,
थकवा लय जाणवला.
थकवा पण जाणवला आणि पाण्याची आवश्यकता होती. ते वर पाण्याचं टाक्या असल्यामुळे काही आम्हाला पाण्याची सोय झाली बऱ्यापैकी.
ठीक आहे.
पण बाकी एक नंबर आहे.
आणि बाकी गड नावाप्रमाणेच सरस आहे.
सरच नाद नाही आमचा.